सर्वांगीण विकास व्हावा. आता असलेला खासदार गेल्या दहा वर्षात एक तरी त्यांनी काम सांगावं की हे काम मी केलं. काम न करू देणं विकासाची यामध्ये अग्रेसर असतो. आपल्याच माणसांना बदनाम करावं, अपशब्द बोलावे हे त्याला जमत. त्याला कारण आहे. मी काही गोष्टी सांगितलं तुम्हाला वाटेल काय राणेसाहेब पण टीका करतात, पण त्यांना उत्तर द्यायला पाहिजे हो. काय अशा लोकांना स्टेजवर, टीव्हीवर, व्हिडिओ वेगळ्या माध्यमातून प्रसिद्धी आणते. मध्ये काय मी एबीपी माझ्यावर एक कार्यक्रम सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या निवडणुकीत नंतर काही गोष्टी मी युट्यूबवर पाहिल्या. हे जे खासदारांचं कुठल्याही मीडियाच्या पत्रकारांनी मला त्याचं कार्य सांगावं, काम सांगा, त्यांचं शिक्षण सांगा. एस एस सी ला तीनदा नापास, तीनदा नापास आणि तेवढ्यात पत्नी आहे. कळलं नाही, हसले नाही. एवढ्या वेळा नापास ना तीन, पत्नी तीन. आणि या शिवसेना काय बोलतो का टीव्हीवर आल्यावर पंतप्रधान अमित शहा यांच्यावर टीका करतो आणि आम्ही जर त्याला काही करायचं म्हटलं काय राणे साहेब अशा रीतीने आक्रमक होता मारायचं. अरे आमचे पंतप्रधान या नऊ वर्षात या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला विकासाकडे नेण्याचा, सुख समाधान आनंद मिळण्याचा मार्ग मोदींनी दाखवला. पुढे होता देश गरीब गरीब, कधी देश विकसित होईल, महासत्ता होईल, कोणी ऐकलं होतं? मोदींनी सांगितलं माझा देश विकसित देश होईल, माझा देश जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये येणाऱ्या दोन हजार तीस साली तिसऱ्या क्रमांकावर येईल. चौदा साली किती कितवा नंबर होता? अकरावा. आज पाचवा आहे आणि दोन तीन वर्षात तिसरा होईल. आत्मनिर्भर भारत बनेल. दिवस रात्र काम करताय, दिवस रात्र काम करताय. किती गोरगरिबांना मदत केली हो. आतापर्यंत त्यांनी चोपन्न योजना दिल्या जनमानसाला, एकशे चाळीस कोटी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना.
सांगा मला, सुरक्षा वाढली, प्रतिष्ठा वाढली, स्वाभिमान वाढला. साडेतीन करोड पेक्षा जास्त परिवारांना पक्की घरा देणारे मोदी, साडेतीन कोटी. मग का जरा हसायला तिकडे मागे हसतात, काय चुकलं का वाक्य माझं? हसता वगैरे तिथे तर बाहेर जा हसा प्लीज. साडेतीन कोटी लोकांना पक्की घरं दिली. मुली नाही सोडणार आता शाळा. प्रत्येक पैसा गरिबांसाठी अकराशे बहात्तर कोटी शौचालय निर्माण केले. अकराशे बहात्तर. जा म्हणून तुला अडचण होणार नाही. कुठल्या रस्त्याला अडचण कोटकळ आली, व्यवस्था मोदींनी केली. कोणी बांधले होते का एवढे शौचालय कधी? ग्रामीण शौचालय. रोगराई रोगराई कष्ट मिटले, वेळ वाचला. बारा करोड घरात नळाने पाणी दिलं मोदी साहेब. बारा करोड घरात, एक दोन नाही. रस्ता हटला दूर, सुधारले आरोग्य, वाढती वेळ. नऊ कोटी साठ लाख करोड परिवारांना मोफत गॅस दिला. मोफत गॅस केलं होतं का कोणी? पण असं नाही गुजरातमध्ये केलं, महाराष्ट्रात नाही, देशाच्या सगळ्या राज्यात सर्व ठिकाणच्या घरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. कोरोनाच्या काळ कार्यकाळ हे उद्धवजी शिवसेनेवाले सत्तेत होते. कोरोना सुरू झाला, मोदींनी गोर गरीब जनतेला अन्नाला गुंतले, घरात चूल पेटत नाही, पोटात अन्न जात नाही मुलांच्या. ही तक्रार येतात ऐंशी कोटी ऐंशी कोटी घरामध्ये मोफत धान्य पुरवठा आज तेव्हापासून आज वितरण करतात. अहो यांचं कौतुक कोणी केलं शिवसेनेवाल्यांनी? शिंदेच्या नाही म्हणतो, उद्धवजी. आणि या लोकांनी कोरोना काळात मुंबईच्या हॉस्पिटलला जी औषधं पुरवठा केली त्या भ्रष्टाचार केला, चौकशी सुरू आहे. पंधरा पंधरा टक्केवारी खाली औषधामध्ये, इंजेक्शन मध्ये माणसं मरतायत आणि पैसे खातायत. उद्धव आदित्य त्याच्यामध्ये जबाबदार आहे. प्रचार कसं सुरू होऊ नये? येत्या जिल्ह्यात आदल्याच दिवशी या जिल्हाभर हँडबिल वाटल्या. हे चोर आहे, भ्रष्टाचारी आहे. अडीच वर्ष होताना मुख्यमंत्री तुम्ही सर्व सिंधुदुर्गातल्या एक तरी काम अडीच वर्षात एक तरी कंपनी आणली, पाच तरी मुलांना नोकऱ्या दिल्या, एक तरी पाटबंधारे प्रकल्प सुरू केला, पैसे दिले, एक तरी ब्रिज बांधला.
एक तरी मोठा रस्ता काय, काय केलं मला दाखवा. एक बालवाडी, एक शाळा, कॉलेज काय वाटलं? काही लोक शक्तासारखे मागे जातात पदे भेटते म्हणून. केलं काय? आणि ते मेडिकल कॉलेज असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, महिला भवन असो किंवा वृद्धाश्रम असेल, त्या वेगवेगळ्या योजना सरकारने आमच्या पैशाने कोणाचं जिल्ह्यात डोनेशन नाही घेतलं, डोनेशन नाही घेतलं, एक रुपया डोनेशन केलं. दाखवा उद्धव ठाकरेची सेना, राहुल गांधीची काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी यांचं विधायक, सामाजिक विकासित, आरोग्य, शिक्षण विभागात कार्य सांगा, काम सांगा आणि दाखवा, टीव्हीवर दाखवा, प्रिंट मीडियात दाखवा, दाखवा मला. चला आम्ही उमेदवार उभा नाही करणार, दाखवा हे कार्य आहे. एक तरी जो काही खासदार असेल, आमदार असेल ना, त्यांचं कार्य सांगा. कॉन्ट्रॅक्ट करून पैसे मिळवल्या पलीकडे विधायक काम सांगा, सेवाभावी वृत्तीने केलं काम सांगा. एकाच तरी गरीबाचं घर बसवलं, पाच किलो धान्य दिलं, अशा आमदाराचं खासदाराचं दिवस सांगा कुठे पोचवलं सांगा. अहो कोण जरी या जिल्ह्यातला आणि कुठे या जगाच्या पाठीवर असतो मला कळलं, कार्यकर्त्यांना सांगतो त्यांना सुरक्षित जागे हलवा, शाळेत वगैरे, आणि अन्य धान्य द्या, आल्यानंतर मी दिलं देईल. एक वेळा मी दिलेली आहे की हो, मालवणच्या किनाऱ्यावर त्या साईडला पूर जेव्हा आला, घराघरात गावात गाव पाणी शिरलं, तेव्हा आम्ही धावून गेलो. पत्रकार विसरले सगळ्या गोष्टी. बोट बुडाली, माणसं गेले गावली, कुटुंबाला पाच लाख, तीन लाख, दोन लाख मदत मीच केली. केली काय या लोकांनी? आता या जिल्ह्यामध्ये तरुणांना तरुणींना रोजगार मिळावा, ट्रेनिंग सेंटर नियम रस्ता काम चालू केलं. त्या दोडा मार्गाला आम्ही कारखाने आणतोय. आयुष हॉस्पिटल त्या दोडा मार्गाला येत आहे, फायनान्सचा फायदा लवकरच त्याचं भूमिपूजन होईल. अनेक कारखाने त्या दोडा मार्गामध्ये पाचशेच्या पेक्षा जास्त कारखाने येतील. लाखो कामगारांना ते बेकारी जिल्ह्यात राहणार नाही. हे आम्ही करू शकतो. यांनी का नाही केलं अडीच वर्षात? खासदारांनी का नाही केलं दहा वर्षात? आम्ही शाळा बांधली, वृद्धाश्रम काढला, कॉलेज बांधलं, मेडिकल कॉलेज काढलं, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, महिलांचं महिला उद्योग काढलं. यांनी काय केलं? आमची स्पर्धा ना कशात करणार तुम्ही? बाकीच्या कशात करू शकत नाही, वर बघू शकत नाही. आमच्याकडे कधी बघितलं तर पडली समजा. काय ते बोललो नाही, हसायला का काय?
चीड येतो चीड. आमची स्पर्धा एखाद्या समाजसेवक, चांगला कार्यकर्ता, विकासशील दृष्टी असलेली माणसाने केली असती, हे कार्य आहे, काम आहे, आमच्या मान्य चांगला स्पर्धा हे असे स्पर्धा. त्यांना सकाळी जर पाहिलं ना, एकही काम होत नाही असा अनुभव आहे लोकांचा, जनतेचा. त्या वराड गावात सकाळी कोणत्या रस्त्यात जातच नाही, चुकून समोर आलं काय व्हायचं? वराडचं काय गाव, तळगाव, तळगाव जात नाही, बाहेर पडायचं आणि दिसायचं. अहो तिथे त्या कणकवली ब्रिज सुरू होतं ना, तिथे एक बॅनर मोठा लागला, एक जाडजूड माणूस लिहिलंय निष्ठावान आमदार. आठवड्याला त्या एकनाथ शिंदेच्या कॅबिनमध्ये एक दोनदा मी पाहिलं. एकनाथ शिंदे आणि कुठली शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना, चाळीस जण बाहेर आले आणि शिवसेना तोडली. त्या एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्री आहे तर हा साहेब मला घ्या, साहेब मला घ्या ना, आणि ते कोण जातो निष्ठावान, व्याख्या काय निष्ठावान? मी पाहिल्या डोळ्यांनी एकनाथ शिंदेला जर हा का साहेब जाऊ दे ना, सोडा, येऊ दे ना, दिलं नाही. असं अपवित्र व्यक्ती तुमच्या पक्षात घेऊ नका. रस्त्यात पैसा काय कामात पैसे कमिशन खातो आणि आमच्या टीका करतात. राणे घाबरते, उभे राहत नाही, उभं राहायचं कोणी सांगितलं नाही उभे राहतात नाही, मग ते निवडून येणार नाही, एवढ्या मताने हरणार. अगं ज्योतिष आहे काय? यांना सांगा, माझ्या समजा बीजेपीचा उमेदवार काय झाला, यांचा मुद्दा काय असेल, काय असेल, काय टीका करणार? मोदींवर करणार. मोदीचं काम कार्य या देशाला कुठून घेऊन चालले. मोदी आमचे पंतप्रधान, अमेरिकाचा इटलीचा एक देशाच्या पंतप्रधानांनी मोदींचं कौतुक केलं, कौतुक केलं त्यांच्या कामाबद्दल, कार्याबद्दल, प्रशासन हाताळण्याबद्दल. त्यांची जीभ कशी काय जडत हो? तुमची लायकी आहे का एवढ्या मोठ्या व्यक्तीबद्दल बोलायची? आणि आमचे पत्रकार प्रसिद्धी देतात. हा दे फार झालाय. निवडणूक दोन महिने चार जून नंतर मोकळे सगळे, तुम्ही आम्ही. नंतर तुम्हाला पण काम पाहिजे ना, द्यायला पाहिजे काम. तरी कुठल्या पक्षात असलं तरी मी आघाडीचा नेता असल्यामुळे आदेश देऊ शकतो. आता आहे हो एक सारखं वैशिष्ट्य, मी जे काय बोलेन वैभवच म्हणतो. नाही असं जास्त बोलत नाही. सकाळपासून इथे जे आणि बोलतो त्यांना एक तास बोलतो. मित्र हो, तुम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ता, जो पण उमेदवार येईल, जो कोणी येईल, अजितदादांचा येईल, शिंदे साहेबांचा येईल, आमच्या देवेंद्र फडणवीसांचा येईल, त्याला निवडून आणणं आपला धर्म, आपलं कर्तव्य. असं तसं नाही. मी सकाळच्या सभेत बोललो त्याला मी सकाळी तू नाही भावना टाळ्या मारल्या पाहिजे. दोन लाख मताधिक्याने निवडून यायला पाहिजे. काही जणांच्या टाळ्या नाही, त्यांना भरपाई द्यायला लागते. साहेब तुम्ही हसताय, दाढीवाले टाळी नाही मार, जोरात मारा, जोरात असू त्या आपल्याला दोन लाख मतांनी उमेदवार देतो. तो आपण विकास करणार, इथे बेकारी घालवणार. मी आलो ना आमदार व्हायला इकडे पस्तीस हजार दरडोई उत्पन्न होतं, आज दोन लाख चाळीस आहे. मला ते साडेतीन चार पर्यंत येईल. आज दोघांचं दरडोई उत्पन्न सरासरी साडेचार लाख आहे. तामिळनाडूच्या राज्यातील जनतेचं उत्पन्न साडेतीन लाख आहे. आपलं दोन चाळीस आहे, आपल्याला साडेतीन चार न्यायचं आहे. आणि हे मिळण्याची क्षमता मोदी सरकारमधल्याच मंत्र्याची असेल. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी कामाला लागा. जरी विरोधात असेल जाऊन सांगा बाबा रोज झालं, ही शिवसेना काय कामाची नाही, ती बाळासाहेबांची नाहीये, हे भ्रष्ट लोक आहे, दुसऱ्याला भ्रष्ट म्हणतात. उद्धव ठाकरेंना काय भ्रष्ट म्हणतो? मी दुसऱ्यांना भ्रष्ट बोललो तर मला कोण बोलणार? आम्ही एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत होतो. माझ्या पियेनं वजन उचलता येत नव्हतं, एवढं वजन घेऊन त्या मातोश्रीत गेलेले आहेत. नाही कळलं इकडे सांगा मला. आणि त्याच्या स्वाधीन केलं, किती घेतले कुठे ठेवले माहित नाही. आणि आता तो दुसऱ्याला भ्रष्टाचार म्हणतो. अरे मी तू सांगितलं प्रत्येक काम तेव्हा शिवसेनेत असताना केलं, मी काम केलं आणि तू काय घेतलं? तो भ्रष्टाचार नव्हता का रे बाबा? काही बोलतो बावळट माणूस. तो बावळट होता, खरं सांगतो मी माझ्या जवळ एकोणचाळीस वर्ष जवळ होतो. काय का मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो, पहिली एक कॉन्फरन्स केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत एक मिटिंग झाली आणि नंतर त्या हॉलमध्ये स्टेजवर सगळे आले पत्रकार. निर्मला सीतारामन यांनी विचारलं, बाबा इस बजट में नहीं, हम per capita income, G D P, export सब पढ़ाई साहब. आप देखिए काय बोला भाई, मुझे वो कुछ समझता, मुख्यमंत्री होता, मुझे वो कुछ समझता नहीं, वो आपका काम है, हमारा काम नहीं. अरे तुला बजेट कळत नाही, कशाला मुख्यमंत्री झाला तू? कसा विकास करणार? हा बोलले नाही, सगळे नाही म्हणू शकत नाही पत्रकार. असा माणूस हा टीका करतो तो आमच्या अमित शहावर, आमच्या मोदी साहेबांवर. शिकायला तुला थोडे दिवस आहे, कोरोनामध्ये खाल्लेल्या पैशाची चौकशी सुरू आहे, अनेक भूखंड अलिबाग बिलिबाग घेतले त्याच्यावर चौकशी सुरू आहे. केजरीवालची बाजू घेऊन तुम्ही आता जे काय बोलताय, आज केजरीवाल तिथे उद्या तुम्ही कोण बोलतो बाजू बघू दे. असं दोन महिने बोलायचंय तुमच्याशी, थोडं राखून ठेवतो मी. सगळं एकाच वेळेस सांगितलं तुम्ही मला राणेकर परत मिटिंगला जायची गरज नाही, परत परत तुम्ही मिटिंगला जून चार पर्यंत यावं म्हणून राखून ठेवतो. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, कामाला लागा. दोन लाख मताधिक्य मिळवायचं. प्रत्येक बूथवर प्रत्येक बूथवर ऐंशी टक्के मतं आपल्याला पडली पाहिजे. आपल्या महायुतीच्या उमेदवाराला ऐंशी टक्के मते मिळण्याजोगं काम करा आणि आमच्या महायुतीला योगदान द्या, सहकार्य द्या. तुम्हाला माझा रामेश्वर उदंड आयुष्य.